मंडळी, आत्ता आपण अशा ठिकाणी आहोत. हे भंडारा जिल्ह्यातलं ठिकाण आहे अंभोरा म्हणून. आणि तुम्ही बघू शकता या बाजूला एक डोंगर आहे, अर्थात या बाजूला पाणी आहे. आणि आपण जिथे चाललेलो आहोत तर हे जे जुनं दिसत आहे ॲक्च्युली इकडे मनुष्यवस्ती झिरो आहे, म्हणजे लोकांचा जास्त संपर्क नाही आहे. आणि आता आपण जिथे चाललो आहोत तर ते एक आहे विहार आहे. तर बघूया आपण आज जाऊन विहार नक्की कसं आहे, काय आहे. आणि निसर्गरम्य ठिकाणी असलेलं हे वातावरण खूप छान आहे. आता आपण आज जाऊया. आणि आत आल्यानंतर आपल्याला दिसते ती म्हणजे गौतम बुद्धांची एक मूर्ती आणि बाकी सर्व समोर दिसते ते पाणी आहे. आणि या बाजूला बघा एक छोटीशी खोली आहे किचन टाईपमध्ये, म्हणजे कोणी आले तर त्यांच्यासाठी निवास करण्यासाठी वगैरे. आता पुढच्या बाजूला जाऊया आपण. या बाजूला पहा, जिकडे नजर जाईल तिकडे तुम्हाला पाणी पाणी दिसेल. आणि ते जे समोर दिसत आहे तर ते महादेवाचं मंदिर आहे. थोडं झूम करून दाखवतो. अतिशय छान ठिकाण आहे, कधी आले तर नक्की भेट द्या. त्या बाजूला दिसत आहे ते विहाराचीच बाजू आहे. आणि इकडे बघा, वा किती छान नजारा आहे बघा, पण तेवढाच भयानक आणि रिस्की सुद्धा आहे.